संघाची शान. बघूया आपल्या संघासाठी झेंडा फडकवणार का? धन्यवाद श्रीराम गडव, आपण तिसऱ्या पुकाराला आलेला आहात. हो हो हो, काय क्षेत्ररक्षण, कोपररक्षक छान, सुंदर सुंदर TBM कारावी. प्रतिस्पर्धी संघ ग्राउंड नंबर मातृछाया कुर्डुस, शेवटचा मिनिट, विनाविलंब चला. रसिक हो, आपल्या आयुष्याचा भार हा स्वतःच्या पायावर द्यायचा असतो, बॅरिकेड्सवर नाही हो. विनंती आहे, जरा बॅरिकेड्स वाकले जात आहेत, काळजी घ्या प्रत्येक. जबरदस्त क्षेत्ररक्षण TBM कारावी संघाकडून. काय वेग आहे, सुंदर तयार झालेला खेळाडू मित्रांनो पाहायला मिळेल. मातृछाया कुर्डुस आपला संघ हजर करा. मंदार पाटील वायुसुत ओढांगी संघाचा हा खेळाडू चढाई करत असताना पाहायला मिळतोय. खेळाडूंनो, ही स्पर्धा लवकरात लवकर यशाकडे वाटचाल करायची आहे हे विसरू नका. युट्यूबच्या माध्यमातून जवळजवळ 2,500 ते 3,000 रसिक वर्ग ही स्पर्धा पाहतायत, आपल्याशी जोडली गेलेली आहे. मंदार पाटील पुन्हा एकदा मैदानात धुमाकूल घालण्यासाठी सज्ज झालाय. काय घडेल? पण रसिक हो, तुम्हाला एकच सांगेन, मॅच हरण्याचं दुःख आम्हाला एवढं होतं ना, मॅच जर हरलो ना एवढं दुःख मित्रांनो होतं की एखादी प्रियसी सोडून गेली तरी चालेल. रोशन म्हात्रे आपल्याकडे आज डॉक्टरकीची पदवी दिलेली आहे, लक्ष द्या. मेडिकल आपल्याकडे आहे हो. संदेश पाटील चढाई करतोय. आता मात्र संदेश पाटील याला सापळा रचला आणि मात्र संदेश पाटीलला चांदण्या दाखवल्या गेलेल्या आहेत.
यश. ओ हो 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 हो, कमालीचा संघर्ष वायुसुत ओढांगी. वाट तर कोणी पाहत नाही हो. आयोजक संपर्कात आहेत का की संपर्क तुटलेला आहे खेळाडूंचा? बघा, हवामान खात्याचं जरा बघावं लागेल. करण पाटील मूर्ती लहान आहे पण वेग प्रचंड आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी कुठून निघेल हे पण सांगू शकत नाही. वेग बघा, हो हो हो, तुफानी वेग मैदानात मथुर पुन्हा एकदा पाहायला मिळेल. हा छोटा मथुर आहे, 5100. ग्राउंड नंबर 2 वर निकाल येतोय. श्रीराम गडप आपल्याला पुढची वाटचाल दिली जाते. धन्यवाद. चला, पुढील होणारा सामना ग्राउंड नंबर 2 वर शेवटचा आणि अंतिम पुकार. रणझुंजार कणे ज्ञानेश्वर कोलवे विनाविलंब ग्राउंड नंबर 2 वर चला. श्रीराम गडप आपण पुढच्या फेरीसाठी पात्र ठरलेला आहात. धन्यवाद. ओ हो, काय पालखी उचलली आहे, रोखला गेलाय वार. बामुखीचा उद्रेक करणार. धनुष्यातून बाण सुटलाय, वनवा पेट घेतोय, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवतोय, मात्र माघार आहे. 8-10 असा गुणफलक आहे. पण TBM कारावी संघ सुरुवातीला कोसळतो, नंतर उसळतो. होईल इतिहास घडेल. अरे ध्येय प्राप्तीसाठी ध्येय वेडे होऊन जा. लोकांनी तुम्हाला वेड समजलं तरी चालेल, कारण वेडी लोकच इतिहास घडवतात आणि शहाणी लोकच इतिहास वाचतात. चला, ज्ञानेश्वर कोळवे रणझुंजार कणे संघ प्रशिक्षक आपले संघ हजर करा. ज्ञानेश्वर कोलवे रणझुंजार कणे विनाविलंब चला मित्रांनो.
कारण तो सामना ताबडतोब झाला, त्यामुळे थोडा लेटच होणार त्या सामन्याला. तरी सुद्धा मी विनंती करतोय, ज्ञानेश्वर कोलवे रणझुंजार गणेश चला. ज्याची पडते मांडीवर ताप तोच आहे मित्रांनो कबड्डी मधला बाप, हे विसरू नका. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो तुम, नींद चैन को त्यागो तुम. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी. तुमच्या आतुरतेने वाट पाहताय, एवढी वाट तर आम्ही लग्न लागत असताना सावधान जय घंटा म्हटला तरी आम्ही मित्रांनो एवढी वाट पाहत नाही. यश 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 आणि रोखला गेलाय वारू सुपर टॅकल, 2 गुण वायुसुत ओढांगी. धन्यवाद ज्ञानेश्वर कोलवे, आपण आला, आपलं स्वागत आहे. मातृच्या कोडच आपण सुद्धा चला. ऋतिक भरधाव वेग घेतोय, चकवा देण्याचा मानस. या मैदानावर प्रत्येक जणाला चाहूल लागलेली आहे. तर कुणाला सुटली हाव आणि कोण खाणार मैदानात भाव, हे पाहायला मिळेल. जितेश पाटील आहे, 5 विरुद्ध 1. हो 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 हो, मध्यरक्षकाला टिपलाय आणि अशा तऱ्हेने अंतिम विसल होतोय. निसटती हार पत्करावी लागते. अर्थातच TBM कारावी संघाला नाम मात्र 3 गुणांनी वायुसुत ओढांगी संघ विजयी होतोय. समोरचे रसिक वर्ग आपल्याला बसावं लागेल. चला कालामध्ये युवक गडा वर्सोय वाशी.